ह्या सरकारला काय बोलायचं?
दया नाही, माया नाही शेतकरी इथं.
दया नाही, मया नाही. कुठलं बी सरकार येऊ द्या, काँग्रेस येऊ द्या, भाजप येऊ द्या, नाही शिवसेना येऊ द्या, कुठलं बी सरकार येऊ द्या.
नुसते गप्पा हाणायच्या ह्यानी मतं मागायची काँग्रेस
या एक एक दोन दोन एकर आमची का नाही चाऱ्या खंदून ठेवली त्या, प्यायला पाणी सुद्धा नाही आम्हाला लोकांना.
गप्पा मारायच्या आणि निघून जायचं. इलेक्शन परत तेवढं त्यांनी हे पाण्याचा विषय मुद्दा मांडायचा.
आता नाही, हे आमदार खासदार जे आहेत का नाही, निव्वळ नालायक मूर्ख आहे ती, फक्त मतदानापुरतं येतात, या गावातले फिरतेत.
हां, मागच्या वर्षी त्याच्या
गोरगरीब जनता ही जाळायला आली, ही सगळं नेतं. कोण योग्य दिसतो त्याला, नाही तर करत सुद्धा नाही आम्ही मतदान. बहिष्कार आम्ही टाकणार आहे. आम्ही ह्या भागात मतदान करू शकत नाही. कुठलाही बी आमदार असो नाही खासदार असो, आम्हाला त्या आमदार खासदारची गरज नाही. आम्हाला ह्या भागात पाणी दिलं तरच आम्ही का नाही मतदान करू शकतो. आम्हाला पैसेही सुद्धा गरज नाही. कुठलाही पक्ष असो, भला भाजप असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो ना शिवसेना असो, आम्हाला त्या पक्षाची गरज नाही. फक्त आम्हाला पाणी पाहिजे. हाय का ह्या 35-40 खेड्याला कोण धनी गोसावी आहे का? नुसतं कामापुरतं मामा येतात आणि मतदान मागतात जातात निघून. अहो कुठला समाधान दादा, कुठला भालक्यान, कुठला कोण घेऊन गे बसला. अहो ह्यांनी तर आम्हाला महाग केलं. काय करा प्रणित आहे, तिचा बाप होता की, तिचा बाप होता का नाही?
त्यांनी आहे सोलापुरात आणि इथं
प्रणिता शिंदेचा बाप सुशील कुमार शिंदे होता का नव्हता? किती वर्ष होता? काय केलं त्यानं? ह्या भागाचा काय विकास केला का? हा, त्यानं काय विकास केला का? काँग्रेसचाच आहे ती माणूस. आणि पुन्हा हे आता भाजपचे हे खासदार झाले, ह्यांनी तर काय विकास केला का? कुठं तरी एखादा समाज मंदिर कुठं तर घरकुल दिला, तेवढं झालं.
हे त्या बुंदेला फोन लागत नाही.
अरे जनता मरालेले, प्यायला पाणी नाही लोकांना, ही बघा जरा. स्वामी स्वामी कोणतर आहे निवडून आला ती तकडं बेपत्ता झाला. जनता वैतागून गेली. जनता का नाही आता सध्या फक्त नजर या कामावर आहे. तुम्ही किती बी तुपात घोळा, सुकून जाणार नाही. ही ग्रामीण भागातली खेडी जी आहे ती ना, खेड्यातली माणसं लय चॅप्टर आहे ती.
आढावा बैठक घेतली आहे, आमदार साहेब काही ना काही मार्ग काढतील. नाही बोशाला प्रत्यक्षात पाणी नाही. योजना आहे ही सगळं हे आहे, बंद पडलेली योजना आहे. पाणी पोचलंय पण बंद आहे, करणंच होईना.
मग होईल का या इलेक्शनच्या अगोदर होईल वाटतंय का?
नाही होणार, नाही होणार नाही.
बालके हां आम्ही आणलंय आणि ही.
तरी आता जी काय म्हणते त्याला पट्ट्यानं आणलंय, मी आणलंय. आणि लिखाण कोणी करून दिलं तुम्हाला त्याला मंत्रालयामध्ये? लिखाण करून कोणी दिलं? भालके साहेबांनी दिलं. म्हणून ही पाणी बघायला तर आलं. काय म्हणाल आंधळं म्हणलं, आंधळं ना दिसणार सुद्धा म्हणाल मी भाजपला मत टाकतो इथनं गावातनं. मिळत नाही पाणी, तुम्ही जावा कशाला हो.
कारण 17-18 ही गावं जी आहे ती पाण्यासाठी धडपडते ती, आणि त्याच्यासाठी करतोच म्हणणार, करतो म्हणणार, एवढी मतं मिळवून घेणार आणि पुन्हा इकडे गावाकडे सुद्धा इकडे येणार.
ते घ्या 10 रुपयाला अर्धा किलो. आणि एकदा खासदारला मी सोलापूर आम्ही निवडून दिलेला मागच्या पंचवर्षात भाजपचा, त्याला हुडकाय गेलो तू सोलापूरला, माझं लय मोठं काम होतं, तरी सुद्धा मला गावलं नाही. कशाच काम होतं ते मी तुम्हाला सांगतो. जाता जाता जर एखादा आंधळ माणूस जर तिला जर म्हणलं कोण परदेश आहे शिंदे आहे त्या काय होय म्हणून ते सगळं बोलून तर जात होते. पण याला हुडकाय गेल्यावरती खासदार आमचं गाव नाही भाजपचं. काय कोण स्वामी आहे म्हण, आता इथं लय बोललो असतो, इथं लय स्वामी आहे ते म्हणून मला मारते बिरते म्हणून काय बोलत नाही मी. नाही खरंच की.
नमस्कार, मी रोहिदास भोरकडे, AR न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, सध्या आपण आहोत मंगळवेढा तालुक्यातील भोसे या ठिकाणी. तर या ठिकाणी नुकतंच आमदार प्रणिती शिंदे यांनी गावभेट दौरा केला, त्या अनुषंगाने या ठिकाणी भेट दिली. तर या ठिकाणी आपण त्या संदर्भात गावभेट दौरा केल्यानंतर इथे ग्राउंड रिपोर्ट घेतोय. तर या ठिकाणी लोकांची मतं जाणून घेतोय. सध्या नुकतंच काही दिवसात लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं ही गावभेट दौरा आहे का, काय आहे नेमकं, या संदर्भात आपण जनतेशी संवाद साधूया. तर जाऊया थेट जनतेशी. सध्या काय
कुठलं जर सरकार आलं तर असलंच आहे. ह्या सरकारला काय बोलायचं, दया नाही मया नाही.
दया नाही माया नाही शेतकरी इथं.
कुठलं बी सरकार येऊ द्या, काँग्रेस येऊ द्या, भाजप येऊ द्या, नाही शिवसेना येऊ द्या, कुठलं बी सरकार येऊ द्या, ह्या शिला दया मया नाही.
नुसते गप्पा हाणायचे ह्यानी मतं मागायची काँग्रेस येऊ
ही 35-40 गावच गेली ती, ही वंचित निवड नाही बिन पाणी येते नुसतं मतदानापुरतं.
30-35 गाव होते, पण आता 24 गावं हे केले.
आता 24 गावं ह्यांनी नाही ते त्या रेकराला लावली नाही, ती वगळली ती गावं.
कागदपत्र आहे हो नुसतं.
नुसते कागदपत्र म्हणते पाणी निदान.
ते बी मताच्याच पुढे कशी आली 24 गाव आधी मागच्या वर्षी
हा आधीमध्ये येत नाही हो, मतदान टायमाला नाही नुसतं काय करतात, फिरत्यात, आम्हाला मत द्या, आम्ही निवडून येतो, तुम्हाला पाणी देतो.
इलेक्शन जवळ आलं की 24 गावं 35 गावं
अरे काय माती पाणी देते ही नुसतं पोकळ आश्वासन आहे. आमदार कुठला बी असू द्या आणि नाहीतर खासदार असू द्या, 30-40 गावाचा नाही धनी कोण सुद्धा नाही बा, तुम्हाला सांगतो. हां, कुठला कोण समाधान, कुठला उताड्यान कुठला बालक्यान कोण घेऊन बसला, अहो काय सुद्धा नाही, नुसतं कामापुरतं मामा इथं.
काय काय नाही.
कुठं आणले पाणी, नुसतं पोकळ आश्वासन आहे.
तोंडान म्हणते तोंडान
कुठं आणले पाणी?
आहे ना शिंदे.
आमची हुलकं पेकायची का नाही, रानं हुलकं पेकायची, एक एक 2-2 एकर आमची का नाही चाऱ्या खांदून ठेवली, त्या प्यायला पाणी सुद्धा नाही आम्हाला लोकांना. आम्ही रड्ड्यात आहे.
जनावरची अवस्था आहे, जनावरची अवस्था.
अहो असली मोठी पिंड धार आहे का या येत नाही येत नाही.
अहो बोस बोशाला तर प्यायला पाणी नाही. बोस नाही तुम्हाला सांगतो, ही नंदीसर नाही, खडकी जुनूनी ही रड्ड निंबोनी पाणी कुठं या सांगा की. शरणगे तळं खांदलं 40 वर्ष झाली, त्या तळ्यात थेंब पाणी सोडलं नाही त्यांनी, नुसतं पोकळ आश्वासन देते.
त्यांनी मतं मागायला येऊ नये, आमचं स्पष्ट मत आहे बा.
ह्या भागात तर मतदान मिळत नाही, बहिष्कार पडेल.
मागायला येऊ नये त्यांनी.
अहो येऊ नये, ती बिनआबरूची लोक आहेत ती, मागायलाच येऊ नये त्यांनी.
गप्पा मारायच्या आणि निघून जायचं. इलेक्शन परत तेवढं त्यांनी हे पाण्याचा विषय मुद्दा मांडायचा, तेवढा विषय संपला.
आता इलेक्शन लागली म्हणताना ही येते, इलेक्शन संपलं का पुन्हा 5 वर्ष बघायला सुद्धा येत नाही.
हे एकदा मतदान झालं की पुन्हा इकडे बघायचं नाही, फिरकाय सुद्धा नाही त्याने.
तर सगळं आमदार सारखंच आहे, खासदार सारखंच आहे.
हां
ह्या लोकांना दयामाया नाही हो ह्या भागातली, ही वंचित भाग झालाय सगळा.
काय काय सुद्धा नाही.
नाही हे आमदार खासदार जे आहेत का नाही, निव्वळ नालायक मूर्ख आहे ती, फक्त मतदानापुरतं येतात, ह्या गावातले फिरतेत.
हां मागच्या वर्षी त्याच्या पाठीमागच्या वर्षी
आमच्या मनात असं आहे की ह्या भागात त्यांनी का नाही तोंड सुद्धा जाऊ नये, ही जातवंत असली तर. ह्या लोकांची अवस्था काय झाली आहे, बिनपाणी लोक मरायला लागली ती, पाणी नाही ह्या लोकांना, शेतीला नाही ती नाही, प्यायला सुद्धा नाही आहे का प्यायला पाणी कुठं? नुसत्या चाऱ्या खांदल्या, पायपा पुरल्या, टाक्या तयार केल्या.
काल आमदार साहेबांनी आढावा बैठक घेतली होती त्या संदर्भात.
हा कशाचा आडाव बैठक घेते कामापुरतं मामा इथं नुसतं.
ते 2-2 हजार त्यांनी फेक फेक करायला फेक वाढते ना तसं देऊ नये त्यांनी, पाणी द्यावं आपल्याला,
2000 कशाला दिलं हो? अहो ही ह्यांच्या काय घरचं दिलं काय, ही सरकारचं दिलं, भारत सरकारचं पैसे दिलं. ही आमचीच बोटं आमच्या डोळ्यात घालतात.
तर ती देऊ नये, पाणी फक्त द्यावं आम्हाला.
हा आमची बोटं आमच्या डोळ्यात घालतात, आम्हाला काय दिलं?
ती 2-2 हजार नको आहेत आम्हाला.
आमचं इमं कापून घेते तर नाही ती करते तर म्हणला तकडे पैसे दुनिया लुटते, गोरगरीब जनता ही जाळायला आली ही सगळं नेतं, सगळी सारखीच आहे ती.
आता ह्या वेळेस आता इलेक्शनमध्ये कसं असणार, निवडणूक आलेली आहे,
आणि निवडणूक आली तर काय, आम्ही फक्त प्रचार बंद झाल्यानंतरच मतदान करणार. कोण योग्य दिसतो त्याला, नाही तर करत सुद्धा नाही आम्ही मतदान. बहिष्कार आम्ही टाकणार आहे. आम्ही ह्या भागात मतदान करू शकत नाही. कुठलाही आमदार असो नाही खासदार असो, आम्हाला त्या आमदार खासदारची गरज नाही. आम्हाला ह्या भागात पाणी दिलं तरच आम्ही काय नाही मतदान करू शकतो. आम्हाला पैसेही सुद्धा गरज नाही. पाणी दिलं तर आम्ही मतदान करू शकतो, नाही आम्ही ह्या भागात मतदान करू शकणार नाही.
पाणी दिलं त्याला
कुठलाही पक्ष असो, भला भाजप असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो ना शिवसेना असो, आम्हाला त्या पक्षाची गरज नाही. फक्त आम्हाला पाणी पाहिजे. जनता बिनकामा मरायला वंचित राहावं म्हणलं पाणी नाही. ही लोक हाय का ह्या 35-40 खेड्याला कोण धनी गोसावी आहे का? नुसतं कामापुरतं मामा येतात आणि मतदान मागतात जातात निघून. अहो कुठला समाधान दादा, कुठला बालक्यान, कुठला कोण घेऊन गे बसला. अहो ह्यांनी तर आम्हाला महाग केलं, पाणी देतो पोकळा आश्वासन म्हणली आणि निघून गेली. आहे का पाणी या भागात कुठं? नुसतं दौरू ठोकते गाड्या घेऊन. हां,
जेसी गाडी असते ती आपली बसते त्यांना काय
10-10 15-15 लाखाच्या गाड्या असते, त्या गाड्या घेऊन फिरतात गावात आणि जातात निघून. एकदा गेलं मतदान इलेक्शनच्या पुढं का नाही दौरे एकदा दोनदा मारतात, त्याच्यावर पुन्हा 5 वर्ष बघायला सुद्धा येत नाहीत.
मग प्रणिता येऊन सुद्धा गेले आमदार,
काय करा प्रणित आहे, तिचा बाप होता की, तिचा बाप होता का नाही?
त्यांनी अडीअडचणी विचारल्या सगळ्यांच्या.
प्रणिता शिंदेचा बाप सुशील कुमार शिंदे होता का नव्हता?
सुशीलकुमार शिंदे
किती वर्ष होता? काय केलं त्यानं? ह्या भागाचा काय विकास केला का? ह्या भागावरून निवडून येत होता. हां, त्यानं काय विकास केला का? काँग्रेसचाच आहे ती माणूस. आणि पुन्हा हे आता भाजपचे हे खासदार झाले, ह्यांनी तर काय विकास केला का? कुठल्याने विकास केला आम्हाला सांगा. कुठल्याही खासदारने आणि आमदाराने विकास केलेला नाही. कुठं तरी एखादा समाज मंदिर कुठं तर घरकुल दिला तेवढं झालं.
त्या बुंद्याला फोन लागत नाही.
अरे जनता मरायला, प्यायला पाणी नाही लोकांना, ही बघा जरा, तुम्हाला मतदान देतील लोक. आ ते आहे आता कुठलं तरी एक आहे स्वामी, स्वामी कोणतर आहे, निवडून आला ते तकडं बेपत्ता झाला स्वामी. बघायला सुद्धा आलं नाही ह्या भागात स्वामी. हां, आणि आता अजून तेच उभं राहणार आहे म्हणून इलेक्शनला त्याला कोण द्यायला मत? आता योग्य कोण दिसेल त्याला मतदान करतील जनता, नाही तर जनता मतदान करत नाही. जनता वैतागून गेली जनता का नाही. आता सध्या फक्त नजरा काय कामावर आहे. तुम्ही किती बी तुपात घोळा सुकून जाणार नाही. ही ग्रामीण भागातली खेडी जी आहे ती ना, खेड्यातली माणसं लय चॅप्टर आहे ती.
पिसळून गेली त्यांच्यात.
ह्यांच्याकडून पैसे घेणार, ह्यांनी पैशावर मतदान आहे नुसतं दिशाभूल करते जनते, पैशावर मतदान. पैसे घेतील पण मतं देत नाही, एक लक्षात ठेवा. पाणी ह्या भागात झालं तुम्हाला फुकट मतं देतील, जर पाणी होत नसेल मतदान करू शकणार नाही ही जनता.
मतदान झाल्यावर म्हणतील पण प्रत्यक्षात काही करत नाही.
सध्या दुष्काळ अनुषंगानं आमदार आढावा बैठक घेतली काल, तर काय वाटतं तुम्हाला?
नाही, आढावा बैठक घेतली आहे, आमदार साहेब काही ना काही मार्ग काढतील.
नाही, बोशाला प्रत्यक्षात पाणी नाही. योजना आहे हे सगळं हे आहे, बंद पडलेली योजना आहे.
35 गावच्या पाणी पोचलंय म्हणते आमदार.
पाणी पोचलंय पण बंद आहे.
पोचलंय म्हणतात, बंद कसं काय?
बंद कसं?
नाही नाही, दुरुस्त केली की त्यांनी बी, त्या दुरुस्ती स्कीम टाकली होती पण अजून पाणी पोचलंच नाही, करणंच होईना.
मग होईल का या इलेक्शनच्या अगोदर होईल वाटतंय का?
नाही होणार, नाही होणार नाही.
हां,
बालके हां आम्ही आणलंय आणि ही.
आणलेला आहे. मग दुसरी आता जी काय म्हणते त्याला कपाट्यानं आणलंय, मी आणलंय. अरे लेखान कोणी करून दिलं तुम्हाला तर मंत्रालयामध्ये प्रस्ताव आहे,
प्रस्ताव बरोबर.
कोणी दिलं लिखाण करून कोणी दिलं? भालके साहेबांनी दिलं, म्हणून ही पाणी बघायला तर आलं नाही. जात्यात आणि खुर्चीवर नुसतं बसून येत्यात, काय करत्यात इकतेली ही खोप जरी ती काय म्हणते ती मला आता ही सरकार माझ्या मताने ही खोप कवा एवढी मरल म्हणते 60-65 वर्षाची.
पाणी मिळणार का सर्व शेतकऱ्यांना आता या निवडणुकीच्या अगोदर?
कुठं निवडणुकीच्या अगोदर पाणी मिळाल्यावर बाली सरकारला डोळं झाकून आंधळं म्हणली ती कुठं आहे काय म्हणेल आंधळं म्हणलं, आंधळं ना दिसणार सुद्धा म्हणेल मी भाजपला मत टाकतो इथनं गावातनं. मिळत नाही पाणी, तुम्ही जावा कशाला वेजा, शेतकऱ्याला तर पाणी मिळत नाही बघा. प्यायला मिळेल मान्य करेन, टँकर पिपूर शेताला पाणी म्हणून शेतकऱ्याला कधी सुद्धा पाणी मिळणार नाही.
या पाण्याच्या हवानावर,
फक्त
कारण 17-18 ही गावं जी आहे ती पाण्यासाठी धडपडते ती, आणि त्याच्यासाठी करतोच म्हणणार, करतो म्हणणार, एवढी मतं मिळवून घेणार आणि पुन्हा इकडे गावाकडे सुद्धा इकडे येणार.
ते घ्या 10 रुपयाला अर्धा किलो. आणि एकदा खासदारला मी सोलापूरला आम्ही निवडून दिलेला मागच्या पंचवर्षात भाजपचा, त्याला हुडकाय गेलो तू सोलापूरला, माझं लय मोठं काम होतं, तरी सुद्धा मला गावलं नाही. काय तुम्हाला सांगून फायदा आहे? कशाच काम होतं ते मी तुम्हाला सांगतो. भूमींचं माझं काम होतं, त्याच्या आतनं तर होईल काय तर कलेक्टर करेल म्हणून ती सुद्धा ती गावलं नाही. कुठं हुडकाय त्याला पत्ताच नव्हता त्याचा. कुठं बघितले स्वतः सोलापूरमध्ये कलेक्टरच्या ऑफिसमध्ये तिनं असा मोर्चा आणला होता. जाता जाता जर एखादा आंधळ माणूस जर तिला जर म्हणलं कोण परदेश आहे काय शिंदे आहे त्या काय होय म्हणून ते सगळं बोलून तर जात होते, पण याला हुडकाय गेल्यावरती खासदार आमचं गाव नाही भाजपचं. काय तुम्हाला सांगून फायदा नाही हो त्याचा. कारण ते काय कोण स्वामी आहे म्हणून आता इथं लय बोललो असतो, इथं लय स्वामी आहे ते म्हणून मला मारते बिरते म्हणून काय बोलत नाही मी. नाही खरंच की तुम्ही आता विचार म्हणजे एकच, या जनतेने काय करायला पाहिजे मला का, ही आता 2 वेळा भाजपला निवडून दिलं.
निवडणुकीच्या वेळेला काय असणार आहे तुमचं?
अगोदरचा कोण होता ते कोण बनसोडे होता, आता हे कोण स्वामी आहे. मग आता 2 वेळा त्यांना निवडून दिलं, आता एक वेळा काँग्रेसला द्यावा जनतेनं.
काँग्रेस करेल वाटतंय का?
मग तर दोन वेळा दिलाय त्यांना चान्स, जनतेने दिला, मी नाही. माझे एकट्याला काय व्हायला लागले हो?
तर अशा पद्धतीनं जनतेने आपल्या या प्रतिक्रिया या ठिकाणी संमिश्र प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. काही जण म्हणतात की या ठिकाणी पाणी आणि सध्या मंगळवेढा तालुक्यात 35 गावच्या पाण्याचा प्रश्न अत्यंत गंभीर असून त्या संदर्भात येथील जनतेने तीव्र प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. ते आपण पाहिलं, त्यांचं मत आहे की आम्हाला जर जे पाणी देतील त्यांनाच आम्ही मतदान करू, नाहीतर या ठिकाणी या निवडणुकीवर येत्या लोकसभा निवडणूक असतील, विधानसभा निवडणुका असतील, त्यावर आम्ही बहिष्कार टाकू, अशा पद्धतीने तीव्र प्रतिक्रिया, संतप्त प्रतिक्रिया येथील जनतेने दिल्या आहे आणि ते आपण पाहिलं. तरी पाहत राहा, अपडेट राहा AR news. धन्यवाद.